नमस्कार मित्रांनो, Maharashtra हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आणि उद्या राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. पूर्वमोसमी पावसाचा अलर्ट आहे. अरबी समुद्रातून मान्सूनची वाटचाल सुरू झाली आहे. पुढील काही दिवसातच नैऋत्य मोसमी वारे महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता आहे. मान्सूनची प्रत्येकाला प्रतीक्षा लागून आहे. त्यातच पूर्वमोसमी पावसाला पोषक वातावरण कालपासून निर्माण होण्यास सुरुवात झाली आहे. आज मित्रांनो चार जून, आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आज जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच उद्या पाच जून, उद्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर राहील, उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे, एकदम थोडक्यात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल चॅनलवर तर छोटीशी रिक्वेस्ट करतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, उन्हाचा चटका कायम असल्याने विदर्भ होरपळत आहे. उर्वरित राज्यातही उन्हाचा चटका असह्य होत असून उकाडा फारच त्रासदायक ठरत आहे. विदर्भात उन्हाची लाट कायम असल्याने ब्रह्मपुरी येथे उच्चांकी तापमान मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये सेहेचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. विदर्भात बहुतांश ठिकाणी तापमान चौवेचाळीस अंशाच्या पुढे बघायला मिळाले. उत्तर कोकणात उष्ण व दमट हवामानाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला होता. उर्वरित राज्यात देखील उन्हाचा चटका जो आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. यातच मित्रांनो, आज सकाळपासूनच काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तर काही भागामध्ये दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे. आज सकाळपासूनच अमरावती भागातील काही परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये अकोला, बुलढाणा वगैरे घाटमाथ्याच्या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर जोर वाढणार आहे. काही जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे, तर काही भागांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आज देण्यात आलेला आहे. उद्या काही भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आज मित्रांनो दुपारनंतर मुख्यत्वे करून सर्वात आधी कोकण विभागामध्ये पावसाला सुरुवात होईल. पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकेल, म्हणजे इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा हे वातावरण सरकणार आहे. त्यामुळे इतर भागामध्ये देखील पाऊस वाढणार आहे. पुढे आपण बघणारच आहोत संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत कोणत्या भागामध्ये पाऊस वाढेल. त्यानंतर पाच जूनचे अपडेट आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आज दुपारनंतर या परिसरामध्ये कोकणपट्ट्यामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर थोडासा जास्त राहील. त्यामुळे नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये जोर कमी राहील, तुरळक ठिकाणी राहील. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. नगरच्या आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम, काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली तसेच विटा, जत, पंढरपूर या परिसरामध्ये मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत सोलापूर, तुळजापूर, लातूर या परिसरामध्ये सरकेल. संध्याकाळपर्यंत मध्यम तर काही काही ठिकाणी या पट्ट्यामध्ये, दक्षिण पट्ट्यामध्ये आज जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात देखील आज पावसाचा जोर राहणार आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते तुरळक भागामध्ये मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मराठवाड्यातील जे काही दक्षिण भागातील जिल्हे आहेत त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. धाराशिव आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता रात्रीपर्यंत आहे. वैराग, बार्शी, तुळजापूर, कलम, औसा, लातूर, बर्दापूर, शिरूर अनंतपाल, अहमदपूर, कंधार, मुखेड, पारली, गंगाखेड या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर धाराशिवच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. तर मित्रांनो विदर्भात आजही तापमान चाळीशी पंचेचाळीशी पार काही भागामध्ये बघायला मिळू शकते. आजही विदर्भात पावसाचा जोर आज नागपूर विभागामध्ये नाहीच्या बरोबर आहे. अमरावती विभागामध्ये तुरळक ठिकाणी आहे पाऊस. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील तुरळक एकदमकडेच्या उत्तरी परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पाऊस आहे. न कोकण विभागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये काही ठिकाणी जोरदार तर पुणे विभागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तर रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत देखील आज पावसाचा जोर राहणार आहे. मध्यरात्री आणि मध्यरात्रीनंतर भाग बदलत पाऊस बघायला मिळणार आहे. हे जे वातावरण दक्षिण भागामध्ये निर्माण झालेलं आहे लातूर, सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये, हेच वातावरण रात्री मध्यरात्रीपर्यंत उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाग बदलत या परिसरामध्ये जळगाव, छत्रपती संभाजीनगर येथे या पट्ट्यामध्ये भाग बदलत मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या पट्ट्यामध्ये सर्वत्र जरी पाऊस नाही बघायला मिळाला तरी पण ठिकठिकाणी मन काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. पाच जूनला सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता. कोकण विभागामध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता. कोकण विभागामध्ये, दक्षिण कोकणामध्ये मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. सकाळपासूनच पावसाची शक्यता. सोलापूर, सांगली वगैरे सकाळपासूनच विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. लातूर, धाराशिव ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. दुपारनंतर पाऊस वाढणार आहे. हेच वातावरण पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर, विदर्भामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण पुणे विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये सोलापूर, सांगली आसपासचा परिसर, कोल्हापूर, निपाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. नगरच्या दक्षिण भागामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार. नगरलगतच बीडचा परिसर हलका मध्यम पाऊस. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये हलका मध्यम पाऊस दुपारनंतर आपल्याला बघायला मिळेल.
नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. तसेच मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये दक्षिण पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड या परिसरामध्ये विखुरले स्वरूपात वातावरण राहील. नगरलगतच्या बीड परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये राहील पाऊस. छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी राहील. हिंगोली आणि परभणीच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. रात्री मध्यरात्रीपर्यंत पाच जूनला आणखीनही वातावरण काही पूर्वेकडे सरकेल, काही उत्तरेकडे सरकेल आणि रात्री मध्यरात्री देखील पावसाचा अलर्ट असणार आहे. त्यामध्ये पुणे विभागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण दुपार संध्याकाळपर्यंत होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाचे वातावरण निर्माण होऊ शकते. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या भागामध्ये बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात वातावरण होऊ शकते निर्माण. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. अमरावती भागामध्ये जो काही बुलढाणा वगैरे, अकोला जो काही एकदम पश्चिम पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो सहा तारखेला रात्रीपर्यंत काही ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर राहील. रात्री आणि मध्यरात्री जसं की अमरावती भागामध्ये काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, तसेच या दक्षिण पट्ट्यामध्ये मध्यरात्रीनंतर देखील काही काही भागामध्ये पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली वगैरे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. मराठवाड्यातील नांदेड, धाराशिव आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस रात्री आणि मध्यरात्रीनंतर देखील पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. कोकण पट्ट्यामध्ये बहुतांश भागामध्ये झाकाळलेलं वातावरण, बऱ्याच भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या रिमझिम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर कायम राहील. रात्री मध्यरात्री देखील या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सात तारखेला सकाळपर्यंत मित्रांनो पावसाचे वातावरण राहील. सात तारखेला देखील पा सहा तारखेला देखील पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. दुपारनंतर सहा तारखेला देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. कोकणामध्ये मुख्यत्वे करून अलर्ट असणार आहे. तशी आपण डिटेल अपडेट सहा तारखेचे पुढील व्हिडिओ बघणार बघणारच आहोत. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.